Home Minister, Minister, Home Minister, Home Minister, Home Minister, Home Minister.
टाळ्या का म्हणते ना तुम्ही? हा, टाळ्या वाजवायचे, बरोबर. तुमची स्पर्धा सुरू होते आता. पहिलं पाच, पहिलं पाच, एक, दोन, तीन, तीन झाले, तीन, चार, चार, पाच, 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 पाच. क्या बात है.
आंबा येडू तुझ्या बहिणी ग पदर वारे
घ्या ना आता हाणून. अहो वहिनी, खुर्ची कोणी पकडायला सांगितलं तुम्हाला? तुम्ही झाले ना आउट. घ्या बसून. छान खेळत होतात माऊली, पण घ्या बसून तुम्ही.
वाऱ्याने जाय, माशानं मारलाय दणका ग पाणी झुळझुळ वाय. अगं आंबा येडू दोघी बहिणी ग पदर वाऱ्याने जाय, माशानं मारलाय दणका ग पाणी झुळझुळ वाय. आंबा येडू तुझ्या बहिणी ग पदर
माऊली थोड्यासाठी आउट झाले बरं का, पण सगळ्यात भारी गंमत आणली या वहिनीनी. हा, या छोट्या वहिनीने हटक्या आहे त्या हटक्या. आणि या तीन, त्यांना दोन म्हटलं का तीन म्हणलेलंच लक्षात आलं नाही. हे यांना की अशी मिठी मारली होती, सोडत नव्हत्या. पण या मागच्या वहिनीनी मागच्या वहिनी सांगितलं मराल माझ्याकडे या तरच वाचाल. या वहिनीने सांगितलं हा, मग काय झालं? हा, या ती या दोघींनी त्यांना पकडलं, त्यांनी सोडलंच नाही त्यांना. आउट झाले तर तिघं होतो, जाऊच नको है ना. असं नाही, सुरक्षित खेळायला लागते. छान खेळा बरं का. हटके हटके या वहिनी, हटके. हा, हटके परफॉर्मन्स आहे. चला तर ready, one two three start.
वाऱ्याने जाय, माशानं मारलाय दणका ग पाणी झुळझुळ वाय. आंबा येडू तुझ्या बहिणी ग पदर वाऱ्याने जाय, माशानं मारलाय दणका ग पाणी झुळझुळ वाय.
चला फास्ट.
माऊली बाळे रामाला बाळू देतच नाही. अगं आंबाची परडी हरवली.
झाली आपल्या आधी त्यांचा गट झाला आणि काढलं बाया नेमकं मलाच बाहेर. नव्हे, तुम्ही जेवण करून आलाय का हटके वहिनी? मला ह्या वहिनीच काय गणितच कळलं ना. या तिघी, हा लक फॅक्टर आहे, या तिघीने एकमेकाला मगर मिठी मारली बरं काशी, आणि या उगी त्यांच्या पदराला धरून ए मी येऊ का गटात? आता कशाला गटात येते, ह्या तिघीने आधीच गट केला आणि तुम्ही कुठे येता? शेवटी या वहिनीने सांगितलं माग बघा, ध्यान माग तरच वाचाल. मग ह्या वहिनीच्या लक्षात आलं पाठीमागं दोघींचाच ग्रुप आहे, आपण सेफ राहतोय. मग त्यांनी त्यांना सोडलं आणि त्या ग्रुपमध्ये गेले. हा, हे ज्यांना कळलं का नाही ते अंतिम टप्प्यापर्यंत जातात बरं का. गेम फार इंटरेस्टिंग आहे, फक्त तुमचं त्यावेळची मानसिकता कशी आहे त्याच्यावरती डिपेंड आहे. तुम्ही व्यवस्थित खेळताय, छान खेळताय.
बाळेरा मला आता मिळत नाही, गावली बाळेरा मला आता मिळत नाही. मारलाय दणका ग पाणी पाटणीवा.
या वहिनी आणि या मावजी, ह्या हे हे दोन पाठीमागचे, ह्या तुम्ही घ्या बसून. छान खेळत होता पण तुमच्या लक्षातच येणार झाले. ती मैत्रीण तुम्हाला ओढत होती, ह्या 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 हा ह्या इकडे इकडे बघा, ह्या तुम्हाला ओढत होत्या पण तुमच्या लक्षातच आलं नाही. यस, छान खेळलात, अभिनंदन. छान खेळत होत्या पण माऊली थोड्या उशिरा का होईना पण आउट झाल्या. छान छान, अभिनंदन. सोडा जोडी, जोडी सोडा. हा, ऐका ना वहिनी, केलं का नाही काय मैत्रिणी छोट्या वहिनीने बरोबर तुम्हाला आउट. हा, आतापर्यंत त्यांच्या मागोमाग त्यांच्या पदराला धरून चालले होते, आता जेव्हा त्यांच्या वेळ आली तेव्हा या सही सलामत.
छान खेळत होत्या, परंतु तांत्रिकदृष्ट्या याही वहिनी दोन्ही स्पर्धेतून आउट झाल्या.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
टाळ्या वाजवायच्या, हा टाळ्या वाजवायच्या. हा
ढगां
पडाल, पुन्हा अगदी मागचा तोच सीन बघायला मिळेल. हो, पाठीमागून आलेल्या वहिनी थोड्याशा उशिरा जॉईन झाल्या, मात्र ज्या वहिनी उशिरा ऍड होतात त्या आउट असतात. या वहिनी थोडे उशिरा आल्या. ऐका, दोन वहिनी इकडे या, तीन वहिनी पलीकडे उभे राहा. तुमच्यापैकी फक्त तीन.
झुंजणारे, काळा काळा कापूस पिंजरा रे, आत तुझी काळी वीज देते टाळी, आत तुझी काळी वीज देते टाळी, तुला पिसारा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
फास्ट चला, फास्ट फास्ट चला.
झर झर धार झरली रे, झाडांची भिजली भिजली रे, पावसात न्हाऊ काही करू जाऊ, पावसात न्हाऊ.
तीन.
अंतिम टप्प्यामध्ये जिंकलेल्या अभिनय वहिनीचं अभिनंदन. आणि वहिनी हटके वहिनी ऐका ना, ऐका ऐका, इकडे या, इकडे इकडे या. अहो तुम्ही माझ्या बहिणीसारखं आहे, असू द्या, बहिणीची गंमत नाही जमत नाही करायचं तर कुणाची नाही का? हास्य विनोद बहिणीबरोबर करायला लागतो. हा, काय वाटलं वहिनी हो तुम्हाला अगदी अंतिम टप्प्यापर्यंत तुम्ही यांची नावं घ्या. ऐका ना, पुढचा गेम घेऊ. काय वाटलं तुम्हाला अगदी अंतिम टप्प्यापर्यंत तुम्ही जिंकण्यासाठी निघाले होतं, पण तांत्रिक दृष्ट्या अगदी थोड्या विदिन सेकंदासाठी तुम्ही हारले, काय वाटतंय?
म्हणजे तसं जिंका जिंकायचंच होतं, पण हा खेळ होता आहे म्हणजे स्वतःहून खेळणार असतं तर जिंकलीच असती, पण हा जोडीनं खेळण्याचा खेळ होता, दुसऱ्यांनी जोडी पकडल्यामुळं.
यस, आपण जरी किती तत्परतेने खेळलो तर जोडीदारी किंवा आपल्या पाठीमागचे पुढचे आपल्यासारखेच सापडतील असं काही सांगता येत नाही. हा खेळ सुद्धा आणि हा संपूर्ण गेम या बाबतीत काय वाटतंय, संपूर्ण कार्यक्रम या बाबतीत तुम्हाला काय वाटतंय?
हा कार्यक्रम बाबतीत बोलायचं झालं तर महिलांसाठी खूप छान महिलांसाठी खूप छान एक त्यांचा जे सुप्त गुण असतात त्याची त्यांना त्यामुळे त्या सुप्त गुणांची इथं आल्यानंतर त्यांना आपले जे गुण आहेत ते त्यांना कळतात आहे की आपण जिंकू शकतो, करू शकतो. आणि मेन स्टेज डेअरिंग पण येते महिलांच्या मनात, स्टेज डेअरिंग येते, कारण माईक पकडल्यावर कुणाला बोलताच येत नाही, पण समोर आले की त्या बोलतात इथं आल्यानंतर कार्यक्रमावर.
यस, किती सुंदर अभिप्राय दिलाय त्यांनी बरं का. इथं आल्यानंतर व्यक्त होता येतं आणि याच्यापेक्षा दुसरी कुठे व्यासपीठच मिळत नाही. ठीक आहे, चलो या सगळ्यांच्या सखी सहेली मैत्रिणीसाठी ऐकाय का हो, सखी सहेली मैत्रिणीसाठी काय सांगाल मग?
काय सांगाल तर मला असं वाटतंय की सर्व महिलांनी अशा प्रत्येक कार्यक्रमात सहभाग घेऊन आपल्या कलागुणांना वाव द्यावा आणि आपले जे गुण आहेत त्याचं म्हणजे जे गुण आहेत त्याचं वाढण्याची बी संधी होते आणि आपल्याला स्पर्धा काय असते ते पण कळतं यातून.
यस, अभिनंदन. संयोजकांच्या बाबतीत काय सांगाल? या संयोजकांनी जे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि संपूर्ण टीम त्यांनी आज या यात्रेच्या निमित्तानं कार्यक्रमाचं नियोजन केले, त्यांना काय सांगाल?
मी ग्रामपंचायत सदस्य आहे.
आ मला कुठं माहित होत. बरं असू द्यात, काय मग त्यांना काय सांगाल?
म्हणजे आमच्या सर्वांचीच इच्छा होती की महिलांचा म्हणजे ऑर्केस्ट्रा, तमाशा ह्यात सगळं म्हणजे महिलांना सहभागी होता येत नाही, परंतु असा महिलांचा जर कार्यक्रम घेतला तर महिलांच्या कलागुणांना पण वाव मिळेल आणि महिलांना एक स्टेज व्यासपीठ पण होईल, निर्माण होईल आणि महिलांना काहीतरी वाटेल की आम्ही काहीतरी केलंय त्यांच्यासाठी.
यस, अभिनंदन. ठीक आहे, आता मग काय वाटतंय तुम्हाला, यंदा एवढा छान मोठा भरगच्च कार्यक्रम आहे, पुढच्या वर्षी अशी स्पर्धा संयोजकांनी घेऊ द्या का? या सगळ्या पदाधिकारी मंडळींनी पुढच्या वर्षी असा कार्यक्रम घेऊ द्या.
सर्व महिलांनाच विचारूया.
हा, त्यांनी चेंडू टाकलाय तुमच्याकडे, आता तुम्हीच सांगा काय करायचं, पुढच्या वर्षी कार्यक्रम घेऊ द्या का? संयोजक ऐकताय का? संयोजक बसले गारठून.
बरं ठीक आहे. संयोजक का गारठून बसले तुम्हाला माहिती आहे का? गेली एक महिना झाली एवढी मोठी भव्य दिव्य बक्षीस, एवढा मोठा स्टेज, साबळे सरांचं मानधन, बाकीच्या सगळ्या गोष्टी, लाखावर तर कमी जास्त खर्च जाईल. हं आणि एवढा लाखाचा खर्च करायचा म्हणजे तुम्ही बिनधास्त संयोजकांना म्हणते पुढच्या वर्षी कार्यक्रम घ्यायचा. संयोजकांनी सांगितल्या पद्धतीने ठरला कार्यक्रम घ्यायला कोणाला बोलवू द्या?
तुम्हाला.
हा आम्हाला बोलवा आणि द्या पाठीभर शिव्या. बरं म्हणणार पहिल्या राऊंडातच आम्हाला आउट करत बसला. <laughs> माऊली हो, तुमच्या धन्यवाद धन्यवाद. या माऊलींच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. तुमच्या शिव्या सुद्धा माझ्यासाठी फुलं आहेत बरं का. हा शिव्या कोणी देत नाही, हे फुलंच असतात. हा तुमच्या सगळ्यांचा जो उत्स्फूर्त प्रतिसाद आहे का नाही, खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाची यशस्वीता आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला आवर्जून सांगायला आवडेल, त्याच्या मंडळींनी कार्यक्रमाचं नियोजन केलं का नाही खरोखर. अटॅक वहिनी अटॅक. थांबा थांबा. हा या वहिनीचा बघा गेम भारी चाललाय. हा आज केस हटके हटके खेळतात, छान असंच खेळलं पाहिजे. ऐका, रस्सीच्या बाहेर यायचं नाही, फुगा फोडायला रस्सीच्या बाहेर यायचं नाही. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा यांच्यासाठी. एकदा शेवट संधी, शेवटची संधी देतोय आपण त्यांना. वहिनी अटॅक.
गाडीवर पोरी कमानी गाडीवर
व्यवस्थित खेळायचं आहे, रस्सीच्या बाहेर आता तुम्ही येणार नाही.
गाडीवर पोरी कमानी गाडीवर.
अटॅक वहिनी अटॅक अटॅक. रस्सीच्या बाहेर यायचं नाही. रस्सीच्या बाहेर ज्या वहिनी येतात, त्या बाहेर लक्ष आहे.
नवनाथ दादा welcome. टाळ्या वाजवा एकदा नवनाथ दादांच्यासाठी. या बात आहे. अशी मंडळी फार कमी आहेत बरं का आपल्या गावोगावी, आणि अशी मंडळी खऱ्या अर्थाने बैलगाडा नाद जपतायत. एवढा महागात महागातला बैल घेतात, त्याची स्पर्धा आणि त्याच्या रेस आणि ते सगळं नियोजन लावता लावता नाकी नव्हतं आहे का नाही नवनाथ? नवनाथ दादा एक होऊन जाऊ दे एक चार पैकी उखाणा. आलो आलो नसतो तर बरं झालं असतं म्हणणार. काय आता लय ही खिंडीत घातलंय मला. मित्रमंडळींना तर लय बरं वाटतं, बरा गावलाय नवनाथ आता. नवनाथचा कार्यक्रमच लागलाय आता, काय खरंच नाही. घ्या एक उखाणा मस्त पैकी.
भाजीत भाजी मेथीची, काजल माझ्या करतीची.
काजल वहिनी आल्या त्या का? काजल वहिनी राहू ब्या. काजल वहिनी किती चांगला उखाणा घेतला, एक नंबर. भाजीत भाजी मेथीची आणि माझ्या प्रीतीची. तसं प्रीतीच एक चांगलं पैकी मान उखाणा घ्या. हा चांगला प्रीतीतलाच चालतंय ना? माहेर कुठलं? तारळ्यात पुढांबळे. हा बर. नवनाथ दादांसाठी हटके उखाणा. लग्न किती साली झालं? दोन हजार बारा साली. लव्ह मॅरेज का अरेंज मॅरेज? भैया सगळंच काढून घेताय का काय म्हणावं? नाही, लव्ह मॅरेज का arrange marriage? Arrange marriage. क्या बात आहे. अभिनंदन. एकदा टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. हा वहिनी एकदा होऊन जाते उखाणा हटके. भैया ध्यानात आलं तरी जाईल. हं तुम्ही हसताय ना एवढे सगळे, का मी शिकू का? शिकवतो मी, ऐका. नाही नाही वन ग्लास नाही काय नाही, झाला काल म्हणले वन ग्लास आणि टू बॉटल, एक बॉटल आणि दोन ग्लास असं असतंय. ह्यांना उखाणा शिकू दे ना. ऐका. चांदीच्या कोटाला सोन्याचं बटन.
चांदीच्या कोटाला सोन्याचं बटन.
चांदीच्या कोटाला सोन्याचं बटन.
चांदीच्या कोटाला सोन्याचं बटन.
आमचे हे तुम्ही किती असा माळकरी, मी नाही सोडणार चिकन आणि मटन. नवनाथ दादा राग नाही ना? नाही म्हणणार का मला बी आणलंय खिंडीत आणि आमच्या मंडळीनं. सांगू का तुम्हाला? हसले ना तुम्ही गाववाले, हसले का नाही? हे हे आयुष्यातला हे तर आनंद महत्वाचा आहे बरं का. पुढची पडणार म्हणजे तुम्हाला असं वाटतं भया किती अवघड आहे. किती अवघड म्हणण्यापेक्षा तुम्हाला कशी वाटली स्पर्धा? आहे का नाही बरी स्पर्धा? आणि त्यातल्या त्यात चांगली कोणाला वाटते सांगू का? जे लवकर आउट झालीत का नाही त्यांना लय भारी वाटतं. हा असंच काहीतरी पाहिजे ना. नाही कार्यक्रम यशस्वी करूया. चला तर खुर्च्यावरती उभे राहिल्यात. अर्थातच हरपळवाडी ग्रामपंचायतीच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये ओपन महिला या आरक्षणावरती उभ्या असलेल्या अधिकृत उमेदवार, हात वरती करा, हात वरती करा, करा हात वरती वहिनी, आव करा हात वरती. निवडणुकीला नाही तुम्हाला उभं करायचं, हात वरती करा एकदा. टाळ्या घ्यायच्यात लोकांच्या मला, हात वरती करा एकदा, जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी. आणि बघा तर चाकोरी क्रमांक एक वरून धावतोय महिम्या आणि आता बकासूर.
कोण? मथुर आहे का? अरे वा, क्या बात है. या हास्य कल्लोळामध्ये तुम्ही बुडून जाल, पण तुम्हाला जिंकायचे. काही असू देऊ कमेंट, कोणी काय म्हणू द्या, तुम्हाला जिंकायचे. आली स्पर्धा लक्षात? शंका घेऊ नका, व्यवस्थित खेळा. एकदा स्पर्धा सुरू झाल्यानंतर तुम्हाला जिंकेपर्यंत खेळायचे, जास्त वेळ घेणार नाही. म्युझिकवाले दादा तुम्ही तयार आहात म्युझिक देण्यासाठी? मी सांगेन तुमची स्पर्धा सुरू. टाळ्या वाजवायच्या, टाळ्या कंटिन्यू वाजवता. तुमची स्पर्धा सुरू होते आता. क्या बात है. धावा वहिनी, धावा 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 वहिनी, धावा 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 धावा. एक दोन तीन, एक दोन तीन, ते धरा. चार चार पाच सहा सात, चार चार पाच सहा सात, चार पाच सहा सात.
सर्वांनी खाली बसून घ्या प्लीज, सर्वांनी खाली बसून घ्या. सातारा सितारा सात दरा सातारा सात डोंगरात सातारा सतरा बुरुजांचा सातारा, कर्मवीरांचा सातारा, धर्मवीरांचा सातारा, शिवछत्रपतींच्या पदस्पर्शानं पावन झालेला सातारा जिल्हा आणि याच सातारा जिल्ह्यातील खंडोबा देवाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या पाल आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कमळांनी फुललेलं तलावाचं गाव म्हणून प्रसिद्ध असलेलं अतिशय शांत संयमी असं आपलं सगळ्यांचं, माझं तुमचं सर्वांचं हरपवाडी गाव. या हरपवाडी गावातील सर्व माझ्या माता भगिनी, माया माऊली, माहेरवासीन या सर्व सावित्रीच्या लेकींना माझा माझ्या ग्रामपंचायतीच्या वतीनं मानाचा मुजरा. माया भगिनींचं असं सुंदर असं मनोरंजन झालं पाहिजे, त्यांना आनंद मिळाला पाहिजे आणि म्हणून सन्माननीय Dipak Sable sir यांचा हा जो कार्यक्रम आहे होम मिनिस्टर, केवळ महिला भगिनींसाठी, माझ्या माहेरवाशींसाठी ठेवायचं आमचं ठरलं. सर, आज आम्ही खूप खूप धन्यवाद मानतो तुमचे, खूप खूप आभार मानतो. इतका आनंद दिलात तुम्ही, इतकं सुंदर अशा प्रकारचं माझ्या कधीही माया भगिनी अशा प्रकारे, पूर्वी पडदा पद्धती होती, माया भगिनींना घराच्या बाहेर पडता येत नव्हतं. आज तुम्ही त्या माझ्या माया भगिनींना स्टेजवर आणलं आणि दिल खुलास आनंद दिलात, त्याबद्दल सर तुमचं खूप खूप धन्यवाद. अतिशय सुंदर अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी झाला आणि या ठिकाणी माझ्या माया भगिनी या स्पर्धेमध्ये भाग घेऊन या ठिकाणी स्टेजवरती आल्या, हे सगळं श्रेय तुमचं आहे. खूप खूप धन्यवाद मी मानतो. माझं अतिशय सुंदर असं हरपळवाडी गाव आहे, संपूर्ण महाराष्ट्रात गाजलेलं गाव आहे. माझी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असो पसंत देतो सर, पुढच्या वर्षी याच मैदानावर या स्टेजवर Dipak Sable sir अतिशय सुंदर अशा प्रकारचा आपण कार्यक्रम करूया, कारण कधीही असा अनुभव आम्ही घेतला नाही, असा अनुभव आपण तुम्ही दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि माझ्या माया भगिनींसाठी पुन्हा एकदा सांगतो, माझ्या मित्र बंधू भगिनी आणि तरुण मित्रांना सांगतो, जे
बरं का, तुम्ही बोलतच राहावं आणि आम्ही ऐकतच राहावं. किती गोड शब्द आहेत बरं का. आणि खरोखरच गोड मंडळी आहेत ही सगळी हरपळवाडीकर मंडळी, खऱ्या खऱ्या अर्थाने गोड आहेत. गुळाच्या गोडव्याची, मधाच्या माधुर्याची ही सगळी गोड मंडळी आहेत. मी कार्यक्रमाला आल्यापासून बघतोय, अगदी मंत्रमुग्धपणे आणि जो रिस्पॉन्स आणि जो सहकार्याची भावना आहे ना, खरोखर तुमच्याकडं फार वेगळ्या पद्धतीची मला बघायला मिळाली. आणि माझ्यासारख्या छोट्या कलाकाराचं एवढं भरभरून कौतुक करणारं मागच्या महाराष्ट्रामध्ये पहिलं गाव मला मिळालं बरं का.
Home minister, minister, home minister, home minister, home minister, home minister, home minister, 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 home minister, home minister.
Home minister, minister, home minister, home minister, home minister, home minister,
पलीकडच्या वहिनीवरती बघा की अख्खं गाव कळा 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 हसते. इकडे बघा वहिनी, वहिनी वरती बघा. आणि त्याच्यापेक्षा तुम्ही कसे दिसताय ते एकमेकीकडे बघा. हा, कसं दिसतंय भूत? हे एक डुप्लिकेट आणि हे ओरिजिनल भूत. ऐका ऐका ऐका, व्हेरी गुड. फोटो घ्या वारे सर, एकदा फोटो घ्या यांचा. युट्यूबला उद्या पहिला सकाळी पहिला पोस्ट हाच करा फोटो.
home minister, minister, home minister.
हा महिलांसाठी जो काही कार्यक्रम केला आहे प्रशासनाने खूप छान आहे. प्रत्येकाला अशी काही संधी मिळत नसते आणि ज्यांना कोणालाही अशा पद्धतीने मिळते त्यांनी प्रत्येकानं स्वतःचा इथे येऊन संधीचं सोनं करावं. प्रत्येकाला ही संधी मिळत असते, ती घ्यावी. आणि खूप छान आहे की महिलांसाठी हा कार्यक्रम केला. आम्ही खूप बाहेर गावीच राहतो, सहसा इथे नसतो, पण त्या ह्यानी का होईना मला हा मिळाला लाभ, त्याबद्दल तुमचे खूप धन्यवाद.
संयोजकांना काय सांगाल?
प्रत्येक वर्षी असाच काही नवीन नवीन कार्यक्रम अजून काही युवांसाठी असतील किंवा महिलांसाठी असतील तर त्या नक्कीच कराव्यात. त्यातून त्यांना काही प्राधान्य मिळत असेल, पुढे जाण्याच्या काही कॅपेबिलिटीज असतील तर त्या नक्कीच पुढे जातील आणि यामुळे सगळ्यांचं गावाचंही नाव मोठंच होणार आहे.
संयोजक ऐकताय का तुम्ही? संयोजक एकच मिनिट ऐका. संयोजक, सरपंच, उपसरपंच, या वहिनींनी सांगितलं असंच काहीतरी आणखीन युवांसाठी किंवा महिलांसाठी आणखीन काहीतरी वेगळं वेगळं करत जा. हा तर उपक्रम तुमचा स्तुत्य आहे. आणि त्यांनी वहिनी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे, ग्रामपंचायतीची एवढी सगळी सक्षम आणि करती मंडळ आहेत, ग्रामपंचायतीचा कारभार एवढा सक्षमपणे चालू आहे, हा कार्यक्रम एवढा सक्षमपणे चालू आहे, तुमच्यासारख्या सख्या सहेली मैत्रिणींचा भक्कम पाठिंबा त्यांच्या पाठीशी राहील का?
कायम राहील त्यात.
या बात एकदा टाळ्या वाजवा या सगळ्या माऊलींच्यासाठी. हा, येणाऱ्या काळामध्ये काय गावचा कारभार असू दे, गावचा सर्वांगीण विकासासाठी असू दे, सामाजिक क्षेत्रामध्ये असू द्या, या सगळ्या माता भगिनी तुमच्यासोबत खांद्याला खांदा देऊन या कारभारांच्या मंडळींच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहतील असं तुम्हाला सांगायचंय. पुढच्या वर्षी होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेऊ दे त्यांनी,
हो, शंभर टक्के.
आणि कार्यक्रम घ्यायला कोणाला बोलू दे?
तुम्हीच.
हा शिव्या म्हणा. हा, आपल्याला काय वाटतंय?
मी सर्व ग्रामस्थांचं, इथे जमलेल्या युवा मंडळींचा आभार मानते की त्यांनी या कार्यक्रमाला प्रतिसाद दिला आणि ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवली.
धन्यवाद. संयोजकांना काय सांगाल? तोच प्रश्न. पुढच्या वर्षी
पुढच्या वर्षी पण हा कार्यक्रम आयोजित करावा असं त्यांना सांगते.
पण ते गारटून गेले की पैसे काय, पैसे कोण द्यायचा महत्वाचा विषय आहे ना.
यात सगळ्यांची एंट्री आहे, त्यामुळे प्रत्येकजण सहभाग घेणार आणि देणार पण.
माझं पण तेच म्हणणं.
मग कार्यक्रम घ्यायला आणि खाशिवे आहे ना. अंधारवाडीहून आलेल्या पाहुणे, पाहुण्यांचा अभिप्राय ऐकूया. पाहुण्यांना काय वाटतंय बरं, गावच्या बाबतीत काय वाटतंय?
छान आहे गाव आहे. आणि तुम्ही जसं मगाशी म्हणालात त्या महिला येत नव्हत्या स्पर्धेत, तसंच मी पण येत नव्हती, माझ्या भाच्याने पाठवलं, नाही म्हणला होता, दुसऱ्या क्रमांकावर आली.
हा, म्हणजे एखाद्याला स्पर्धेत ढकलून कसं पाठवलं जातं तसं पाहुणीनं ह्यांना पाठवलं. पाहुणी कुठं आहे त्या पाहुणी? राहा उभ्या. हा, उभा राहा, उभा राहा. ट्रॉफी आहे का, देता का त्यांना एक? त्या राहिल्या मागन पाहुणीला दिलंय पाठवून पुढं. लढन मर काय असेल ते. अंधारवाडीहून आलात खरोखर धन्यवाद. बसा. अंधारवाडीहून आला, या संयोजकांना काय सांगाल?
काय आभार मानेल.
धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या वाजवा या तिघींच्यासाठी.
Home minister, minister, home minister, home minister, home minister, home minister, home minister, minister, home minister, home minister, minister, home minister.